नमस्कार, सुप्रभात. मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांच्यातील संभाव्य युतीवर चर्चांना उधाण आलं असताना Raj Thackeray यांनी यावर सावध प्रतिक्रिया दिली आहे. महाविकास आघाडीच्या पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी सूचक शब्दात स्पष्ट केलं की निवडणूक कधी होणार हे महत्त्वाचं आहे, कुणासोबत होणार हा आत्ताचा विषय नाही. तर त्या आधीच्या बैठकीत Uddhav Thackeray यांनी Raj Thackeray यांना आपल्या शेजारी बसून आत्ता आम्ही एकत्र आहोत, आमच्यामध्ये कोणी येणार नाही असं म्हणत युतीचे संकेत दिले होते. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी युतीचे संकेत दिले असले तरी Raj Thackeray यांच्या पत्रकार परिषदेत दिलेल्या प्रतिक्रियेने युतीवर अजूनपर्यंत शिक्कामोर्तब होऊ शकलेला नाही हे स्पष्ट झालं आहे. काही दिवसापूर्वी झालेल्या अतिवृष्टीमुळे मराठवाडा तसेच विदर्भ आणि महाराष्ट्रातील इतर भागातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. राज्यात अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर दिवाळीआधी शेतकऱ्यांना मदत देण्यास सरकारकडून सुरुवात करण्यात आली आहे. सरकारने काढलेल्या ताज्या जी आरनुसार काही जिल्ह्यात चारशे ऐंशी कोटी रुपये वाटपास मंजुरी दिली आहे. अमरावती विभागातील अकोला, बुलढाणा, वाशिम आणि संभाजीनगर विभागातील जालना व हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वीच आर्थिक मदत मिळण्याची शक्यता आहे. अहिल्यानगरमध्ये काही हिंदुत्ववादी संघटनांनी हिंदू व्यापाऱ्यांच्या दुकानांवर भगवे झेंडे लावल्याने शहरातील बाजारपेठा भगव्या झाल्या आहेत. या घटनेमुळे शहरातील वातावरण तणावपूर्ण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. काही दिवसापूर्वी अहिल्यानगरचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार संग्राम जगताप यांनी दिवाळीत धर्म पाहून खरेदी करण्याच्या केलेल्या वादग्रस्त विधानामुळे नवा वाद पेटला आहे. या संपूर्ण प्रकारानंतर जगताप यांना त्यांच्या पक्षाने कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. देशभरातून नक्षलवादाचे जलद गतीने उच्चाटन होत असून पुढच्या वर्षी म्हणजे एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत देशातून नक्षलवाद संपणार असा विश्वास देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी व्यक्त केला आहे. नक्षलवादाने सर्वाधिक प्रभावित असलेल्या जिल्ह्यांची संख्या कमी होऊन आता ती तीनवर आली आहे. तर देशातील केवळ अकरा जिल्ह्यांमध्येच नक्षलवादाचा काहीसा प्रभाव उरला असल्याची माहिती अमित शाह यांनी दिली आहे. सर्वोच्च न्यायालयाने फाशीच्या शिक्षेसंदर्भात केंद्र सरकारच्या विचारांवर कठोर टिप्पणी केली आहे. कोर्टाने म्हटलं की सरकार काळानुसार बदलायला तयार नाही. जगातील अनेक देशांनी आता अधिक मानवीय पद्धती वापरण्यास सुरुवात केली आहे. हे प्रकरण त्या याचिकेशी जोडलेले आहे ज्यात फाशीच्या शिक्षेऐवजी Lethal Injection मृत्यूचा पर्याय कैद्यांना देण्याची मागणी करण्यात आली आहे.
T twenty world cup February दोन हजार सव्वीसमध्ये भारत आणि श्रीलंकेत होणार आहे. या स्पर्धेत एकूण वीस संघ भाग घेणार आहेत. त्यापैकी एकोणावीस संघांची नावं निश्चित झाली आहेत. नेपाळ आणि ओमानने आपली जागा निश्चित केली आहे. त्यामुळे आता टी ट्वेंटी वर्ल्ड कपमधील भाग घेणाऱ्या वीसपैकी एकोणावीस संघ ठरले आहेत. आशिया पूर्व पॅसिफिक पात्रता फेरीत नेपाळ संघाने सुपर सिक्स फेरीत तीन सामने खेळून आपलं स्थान पक्कं केलं आहे. भारतीय उद्योग व्यापार मंडळानं सध्याचा सणाचा हंगाम आणि आगामी लग्नसराईचा हंगाम या कालावधीत देशात सात लाख कोटी रुपयांची उलाढाल होईल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. या मंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष बाबूलाल गुप्ता यांनी म्हटलं की सणांच्या हंगामाच्या सुरुवातीला देशातील बाजारात जोरदार तेजी आली आहे. हा अंदाज देशभरात मंडळाकडून करण्यात आलेल्या सर्वेक्षणावर आधारित आहे. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.